नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय, जसं तुम्हाला म्हटलं होतं, आता आपलं नारळ लोडिंग झाल्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण Rakt Chandan बघणार आहे. आणि हे Rakt Chandan म्हटलं तर श्री सुभाष जगदाळे साहेब हे आता असताना पेशानं वकील आहेत आणि हे मुक्काम पोस्ट वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूरचे हे रहिवासी आहेत. आता सर मुंबईमध्ये प्रॅक्टिस करतात आणि सरांचं आता गेली एक 4-8 दिवस झाला आपलं कॉन्टॅक्ट झालेला आहे आणि त्यानंतर आज त्यांचं फायनल रोपांचं पेमेंट झाल्यानंतर, नियोजन झाल्यानंतर आज त्यांनी आपल्याला बुकिंग केलं आणि बुकिंग केल्यानंतर आज आपण आता त्यांची रोपं लोडिंग करतोय. सरांचं आता दुपारी 1 ते 2 या वेळेत पेमेंट आलेलं आहे आणि आता बघू शकतो आपण की 3:30 वाजता आपण त्यांची गाडी भरायला घेतलेली आहे. जे पुढे नंबर असतात त्यानुसार हे लोडिंग नियोजन असतंय. आता चंदन म्हटलं तर आपल्या पुढे येतं ते गावठी चंदन, सुवासिक चंदन येतं, पण त्याच्या जर आपण पलीकडे जाऊन बघितलं तर रक्तीचंदन हा एक विषय आहे. रक्तीचंदन म्हणजे हे लाकडासाठी वापरलं जाणारं झाड आहे. जसं आपण सागवान, मोहगणी किंवा इतर झाडं जी वापरतो त्या पद्धतीनं ह्याचा वापर केला जातो आणि हे आतून लाल असतंय. आणि ही जी रक्तीचंदनाची रोपं आहेत ती आपल्याकडं 1 वर्ष, 2 वर्ष, 3, 4, 5 अशी वयानुसार 1 ते 5 वर्षापर्यंत म्हटलं तरी रोपं मिळतात. सफेद चंदनामध्ये होस्ट लावायला लागतोय, तसा रक्तीचंदनामध्ये होस्ट लावायला लागत नाही. आणि आता बघू शकतो आपण, आता इथे हे जे लोडिंग चालू आहे ते आपण बघत आहोत. तसंच आता आपण थोडंसं फिरून जाऊन आपण जे लॉट आहे तो बघणार आहे आणि साईड बाय साईड आपण माहितीसुद्धा घेणार आहे. तर मित्रांनो, की रक्तीचंदन म्हटलं तर आपल्याला 10 बाय 8, 9 बाय 9 किंवा 10 बाय 10वर सुद्धा आपण प्लांटेशन करू शकतो आहे आणि त्यानुसार नियोजन करू शकतो आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलेलं तसं आपली आता ही 2 वर्षाची रोपं आहेत. रोपं थोडी मागं चांगली आहेत, उंच आहेत. आता साहेबांना जसं कमिटमेंट केलेली आपण कमरे लेवलच्या उंचीची कमीत कमी झाडं त्या पद्धतीची आता ही झाडं आहेत ती लोडिंग करतो आहे आपण. त्यानंतर पुढच्या साईजमध्ये जर म्हटलं तर 3 वर्षाची झाडंसुद्धा आपल्याकडे इथं अवेलेबल आहेत, तर तीसुद्धा बघू शकतो. आपल्या उंचीच्या वरती झाडं आहेत आणि त्याला खाली 10 किलोची बॅग आहे. तर मित्रांनो, अशा आपल्याकडं वयानुसार वेगळ्या बॅग साईजनुसार झाडं आपल्याकडे अवेलेबल असतात. आणि आता रक्तीचंदन म्हटलं तर लागवड अंतर मागे सांगितल्याप्रमाणे 10 बाय 8, 9 बाय 9, 10 बाय 10 लावायचं आहे. आणि रोपं लावताना काय झाडाची बॅग बघून आपल्याला खड्डा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये रेग्युलर आपण जशी झाडं लावतो त्या पद्धतीनं सेंद्रिय खत, मग त्यामध्ये शेणखत किंवा गांडूळ खत, लेंडी खत, कोंबडी खत, कोणतंही एक चांगलं सुकलेलं कुजलेलं असावं, ओलं नसावं. त्यानंतर लिंबोळी पेंट, थायमेट फॉरेट टाकून रोप लावायचा आहे. आणि नारळ सोडून इतर रोपं आपण लावत असताना कोणत्याही प्रकारचं आपण त्याला मीठ किंवा रासायनिक खत वापरायचं नाही. आणि झाडं लावायची आहेत. बाकी त्यानंतर पुढं जर बघितलं तर दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी असत्या आणि दर महिन्याला रासायनिक खताचा डोस असेल रिंग पद्धतीनं, 15 दिवसाला फवारणी असेल. फवारणी काय घ्यावी लागते तर आपण बघू शकतो आता इथं लाईव्ह की अशी ही पानं कुरतडणारी जी आळी वगैरे असते, आता इथे आळी तर नाही दिसत आहे पण पानं कुरतडलेली दिसत आहेत, किंवा थोडासा करपा असतोय किंवा शेंड्याच्या बाजूला जी कवळी पानं असतात ती थोडीशी निस्तेज वगैरे होत असतात. त्यासाठी आपण कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरियाची फवारणी सांगतोय, तर ती 15 दिवसाला फवारणी करायची आहे. ते पण एकदा झाडं आपल्या डोक्याच्या उंचीच्या वर जास्तोपर्यंत, त्यानंतर फवारणीची सुद्धा गरज नाही, कारण हे जंगली झाड आहे. आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याचा पानापासून मुळापर्यंत सर्व वापर केला जातो, कारण ह्याच्या सालीचा वापरसुद्धा होतो, लाकडाचा तर आतल्या होतोच होतो, कारण हे लाकूड जे आहे ते कॉस्मॅटिकमध्ये जास्त वापर केला जातो फर्निचरबरोबर. आता कॉस्मॅटिक म्हटलं तर याची पावडर ही म्हणजे जे आपले काय जे प्रोडक्ट असतात त्याच्यामध्ये आपण वापरतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या सालीचं, जसं आपण अर्जुनच्या सालीचा जसा चहा पितो नोव्हेंबर ते जानेवारी फेब्रुवारी म्हणजे थोडक्यात हिवाळ्यामध्ये, तर तसा ह्याचा आपण सालीचा जर चहा पिला तर हा आरोग्यदायी चहा असतो, कारण रक्ताचं जे ब्लॉकेज होतात म्हणजे रक्ताची जी गुठळी म्हणतो आपण होते ती होत नाही, त्यामुळं हार्ट अटॅक किंवा जे काय आजार आहेत ते होण्यापासून सुद्धा आपण बचावलं जातो. अर्जुनची साल पण तेच काम करते, आयुर्वेदामध्ये आपण ते बघत असतो. आणि बाकी जर म्हटलं तर हे लाकूडसुद्धा खूप कॉस्टली जातं. आता जनरली जर आपण विचार केला तर ह्याची जी रगात बाहुली आपण जी पंढरपूर साईडला वगैरे बघतो किंवा इतर ठिकाणीसुद्धा आपल्याला मिळते, तर ती ह्या लाकडाची बनलेली असते. त्याला शेप दिला जातो, लाकूड ते हे ह्याच झाडाचं असतं, फक्त त्याला शेप दिल्यामुळे आपल्याला ते थोडंसं वेगळं वाटतं, आतून पूर्ण लाल असते ती. आणि अशा पद्धतीनं ही जी रोपं आहेत, आता एक पुढील आठवड्यामध्ये किंवा एक 2-4 दिवसामध्ये म्हटलं तरी परत आपण ह्यातलीच 2 वर्षाची घारोळे साहेबांसाठी जे बुकिंग आहे, आता घारोळे साहेब म्हटलं तर आपले जुने कस्टमर आहेत, त्यांनी आपल्याकडनं चिंच आणि इतर झाडं लावलेली आहेत. आता त्यांचंच 500 रोपांचं आपल्याकडे बुकिंग आहे, तर आता ह्याच लॉटमधली आपण त्यांना पुढची 500 रोपं जी आहेत ती भरणार आहोत. सरांचं अजून फायनल कन्फर्मेशन थोडंसं राहिलेलं आहे, रोपं पाठवायचं, बाकी डन झालेलं आहे. तर हे असं आमचे डेली गाड्या लोडिंग असतात. आता थोडंसं सप्टेंबर एंडिंग आला आहे, आज 30 सप्टेंबर 2024 आहे. तर आता हे जूनपासून 4 महिने आपल्या दररोज 20-25 गाड्या लोडिंग होत्या. आता थोडंसं पावसाचं प्रमाण कमी झालेलं असतं किंवा भात ज्या काय भात लागवडी असतील किंवा इतर कोणती पिकं असतात ती काढणीला आलेली असतात, जूनमध्ये ज्या लागवडी झालेल्या असतात त्या, तर ते पीक काढल्यानंतर पुढच्या लागवडी होत असतात, कारण शेतकऱ्यांकडे जसं बजेट तयार होईल त्यानुसार लागवडी होत असतात. त्यामुळं आता थोडंसं काम शांत असतंय. तरीसुद्धा आज आपल्याकडे आता ही जवळजवळ ही 5वी गाडी आहे सकाळपासून ती लोडिंग करायची चालू आहे. तर अशा आपल्या डेली गाड्या चालू असतात, लोडिंग चालू असतंय आणि आपल्याकडे स्टाफसुद्धा भरपूर आहे. अशा पद्धतीने आपला 200-250 स्टाफ आहे आणि नर्सरी आपली ही 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे मिळतात. आणि आता मित्रांनो बघू शकतोय आपण आता पूर्ण तो व्हिडिओ बघत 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 होतो, तेवढ्या वेळात आता इथली रोपंही घेतलेली आहेत. तर ह्याच्यामध्ये जी रोपं खराब होती किंवा कमी उंचीची रोपं जी काय म्हणजे थोडक्यात आपल्या पद्धतीनं जे देण्यास योग्य नाही रोप, असं बाजूला काढलेलं आहे. आणि अजून आपलं इथं हे असं काम चालू आहे. अंदाजे एक 100 रोपं गेली असावी आतमध्ये, 100 ते 150 पण. आता हे आमचे इथं स्वतः सेल्समन मोजून घेत असतात किंवा आपला स्टाफ आहे, ते अशा पद्धतीनं हे काम चालू असते. त्यामुळे काय अडचण नाही. शेतकऱ्यांना रोपं चांगल्या क्वालिटीची तर येतातच, सल्ला मार्गदर्शन तर राहतं. आणि रोपांचं आपलं जे ट्रान्सपोर्टेशन डेलीचे ट्रान्सपोर्टवाले आपल्याकडे असल्यामुळं रोपांचंसुद्धा व्यवस्थित डिलिव्हरी होते. आणि व्यवस्थित आपण भरल्यामुळं शेतकऱ्यांना आपल्या घरपोच सुविधेमध्ये काही अडचण येत नाही. आणि शेतकऱ्यांनी बुकिंग केल्यानंतर आता हे दोन्ही आपले जे शेतकरी आहेत त्यांनी एक सकाळी आणि एक दुपारी आपल्याला बुकिंग आलं, त्यानंतर आता आपण लोडिंगला घेतलेलं आहे. आणि साधारण 3:30 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. 4 वाजेपर्यंत मे बी गाडी होईल किंवा त्याआधीसुद्धा होईल. आणि कमीत कमी 5 वाजता म्हटलं तरी गाडी इथून निघत्या. पहिल्या शेतकऱ्यांना वाशिंबे करमाळ्यामध्ये सोलापूरमध्ये जर म्हटलं तर आज संध्याकाळी म्हटलं तरी किंवा उद्या सकाळी पहाटे 6-7 वाजता म्हटलं तरी गाडी अनलोडिंग होणार आहे. आणि त्यानंतर तिथून पुढं डॉक्टर साहेबांकडं गाडी ही परत खानापूरसाठी येणार आहे सांगली जिल्ह्यामध्ये. तसं 2 जिल्ह्यांसाठी आपले हे बुकिंग चालू आहे, सॉरी लोडिंग चालू आहे. आणि अशा पद्धतीनं आपण ऑल महाराष्ट्रामध्ये प्लांट्स देतो आहे. शेतकऱ्यांनी कोणतीही अडचण असेल काय असेल तर निसंकोच कमेंट करा, आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा. चांगल्या वाईट काय सजेशन असतील त्यासुद्धा तुम्ही देऊ शकताय. आणि कोणत्या प्रकारचं जर तुम्हाला कमेंट करून सांगता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट फोन नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, फोन करा, डायरेक्ट माहिती घ्या. कोणत्याही प्रकारची लागवड असू द्या, सविस्तर माहिती घ्या आणि मग लागवड करा. अदरवाईज रोपांचं अंतर असेल किंवा खड्ड्याची साईज असेल ती कमी जास्त होते आणि आपल्याला अडचण येऊ शकते. त्यामुळं कोणतंही नियोजन करत असताना पहिल्यांदा त्याची माहिती घ्या, त्याच्या मुळापर्यंत जावा आणि मगच नियोजन करा. कारण शेतकरी जगला तर हे सगळं चालणार आहे. किंवा आपला आता नर्सरीमध्ये म्हटलं तर 35-40 वर्ष झाली, 42 वर्ष थोडक्यात झाल्यात आणि 30, 35, 40 एकर म्हटलं तर आता पूर्ण क्षेत्र आपलं झालेलं आहे. तर आपल्याकडे बिझनेसचा विषय नाही आहे. फक्त आता the end सांगत असताना एवढंच सांगेन की आपल्याला मेन जो विषय आहे तो शेतकऱ्यांना सर्व्हिस आणि रोपं क्वालिटी द्यायची आहेत. कारण कस्टमर हे फक्त आता आपल्याला सर्व्हिसवर हे करायचे आहेत. कारण बिझनेस भरपूर असतो आहे, कारण डेली 20-25 गाड्या लोडिंग असतात किंवा एवढं मोठा व्याप आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये कोणतंही तालुका जिल्हा असेल तिथं रोपं दिलेले आहेत आपण, हर एक प्रकारचं रोप आहे आपल्याकडं. आता इकडे येण्याचं कारण एवढंच की आपण जे सफेद चंदन लावतो त्यामध्ये होस्ट जे लावावं लागतो ते मी जे तुम्हाला बोललो होतो त्यासाठी हा होस्ट लावतो तो मोहगणी आहे, हा आफ्रिकन मोहगणी आहे. बघू शकतो ही 1 वर्षाची रोपं आहेत. अशीच आपल्याकडं 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये सुद्धा मोहगणीचे प्लांट्स मिळतात रक्तचंदनासारखे वयानुसार. तर आता जास्त वेळ न घेता या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप आभार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.